ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एमआयडीसी उद्योजक, खटाव ग्रामस्थ आणि पोलीस पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्याने पालकमंत्री सुरेश खाडे यांचा सत्कार. एमआयडीसी उद्योजक, खटाव ग्रामस्थ आणि पोलीस पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला.
मिरजेतील एमआयडीसीकडून अंतर्गत रस्त्यांसाठी अनेक निवेदनं देण्यात आली असताना यासाठी बैठक घेऊन उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव नितीन करीर आणि विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा यांनी रस्त्यासाठी चाळीस कोटी दोन लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. मिरज तालुक्यातील खटाव येथील सोमेश्वर मंदिराला ब वर्गाचा दर्जा मिळवून विकासासाठी दोन कोटी रुपये सुद्धा शासनाकडून मंजूर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी आणले आहेत. एमआयडीसी रस्त्याबाबत, खटाव येथील सोमेश्वर मंदिराबाबत आणि पोलीस पाटील मानधनात वाढीबाबत तर धडक योजनेबाबत अनुक्रमे एमआयडीसीमधील उद्योजक, खटावमधील ग्रामस्थ, पोलीस पाटील संघटना आणि धडक योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांचा व राज्य सरकारचा सत्कार करून आभार मानले.
सी मॅन्युफॅक्चर असोसिएशन अध्यक्ष या नात्यानं मी आज आपलं बोलत आहे. आजचा आमचे सगळे डायरेक्टर बोर्ड इथं उपस्थित आहेत खाडे साहेबांचा सत्कार करण्याकरता. गेली पंचवीस ते तीस वर्ष झाला आम्ही एम I D C आणि कॉर्पोरेशनचे भांडत आहोत. आम्हाला रस्ते मिळत नाहीत, मूलभूत सुविधाच आम्हाला मिळत नव्हत्या. पण खाडे साहेबांनी यावेळेला आम्हा आमचं म मनावर घेऊन खरोखरच आम्हाला एक शासकीय अनुदानातून पंचवीस टक्के प्लस पंच्याहत्तर टक्के असं मूलभूत सुविधा आम्हाला दिलेले कालच आम्हाला पत्र मिळालेलं आहे. आणि हे खूप मोठं कार्य आपल्याकडे जवळजवळ चाळीस कोटीचे रस्ते आपल्या एम I D सीत होत आहेत आणि याचं खोर सगळं श्रेय हे खाडे साहेबांचं आहे. त्यांनीच आम्हाला पाठपुरावा करून दिला आणि पुढचे पंचवीस टक्के रक्कम ते देऊन आणि पूर्ण कंप्लीट करणार याची ग्वाही ते देत आहेत. त्यामुळे आम्ही असोसिएशनतर्फे त्यांचा खूप खूप आभारी आहोत. Thank you.
Police पाटलांची मानधनवाढीची मागणी होती, ती मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी व अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं ते आमच्या मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि आमच्या बऱ्याच समस्या आमच्या मानधन पेंडिंग व्हायच्या त्यावेळेला आम्हाला भाऊ मदत करायचे बरेच, आणि भाऊ इथून पुढे आम्हाला मदत करतील अशी आशा करतो. आणि आमच्या राहिलेल्या मागण्याही पुढच्या काळात ही सरकार पूर्ण करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
बोला बोला.
मालगाव, टाकळी, बोलवाड, वड्डी या भागातील सात धडक योजना शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी म्हणून विवंचना मोठी होती. त्या धडक योजना बंद असल्यामुळे शेतकरी आठ दहा वर्ष झालं पाणी विना इकडे तिकडे हवालदिल होऊन फिरत होता. पण खाडेसाहेबांच्या प्रयत्नामुळं आणि आमच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या रेट्यामुळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं कालच पत्र त्यांना मि मिळालेलं आहे आम्हा लोकांना की सदरच्या धडक योजना बंद जरी असल्या त्या बंद पाईपद्वारे न्याय पाणी पुरवठा म्हणून शासनाने द्यायचं मान्य केलेलं आहे, असं काल गव्हर्नमेंटचा जी आर पास झालेला आहे. याबद्दल आम्ही या भागातील संपूर्ण पूर्व भागातील शेतकरी आदरणीय खाडे साहेबांचं त्रिवार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.